गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील जामगिरी उपवन क्षेत्रात गेल्या दोन दिवसापासून जंगली हत्तीच्या वावरामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकोणतीस जुलैपासून या हत्तीचा वावर भाडभीड उपवन क्षेत्रातील अनंतपूर, राजूर फार्म, निमरट टोला, कुर्दसी टोला, जगमकुरड, नारायणपूर आणि विष्णुपूर मरोदा या गावांच्या जंगलात आढळून येत आहे. आज या हत्तीने जामगिरी ब्लॉक क्रमांक आठशे त्र्याऐंशी, आठशे चौवेचाळीस या भागात धानाची पिके उद्ध्वस्त केली आहे. हर्षद बलराम विश्वास आणि निहाल विश्वास यांच्या शेतात मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच चामोर्शी वन क्षेत्र अधिकारी आर बी इनवा ते भाडभीडचे क्षेत्र अधिकारी व्ही एस चांदेकर, चामोर्शी क्षेत्र अधिकारी सलीम कुरेशी, जामगिरी क्षेत्र अधिकारी भरत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक आणि सहकाऱ्यांची विशेष टीम सतर्क झाली आहे. maharashtra TV twenty four करिता अभिषेक भटनागर, गडचिरोली.